नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे सत्याऐंशीव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, येत्या बारा तारखेला म्हणजे बारा डिसेंबरला हुतात्मा बाबू गेनू यांचा स्मृतिदिन आहे. मी बाबू गेनूंच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि एक गझल सादर करतो. गझलेचं नाव आहे नेटवर्क. शोधायला मला मी पन्नास फोन केले, शोधायला मला मी पन्नास फोन केले, नुसतीच रिंग झाली आणि नेटवर्क गेले. शोधायला मला मी पन्नास फोन केले, नुसतीच रिंग झाली आणि नेटवर्क गेले. ते बडबडून सगळे झाले रिते रितेसे, ते ते बडबडून सगळे झाले रिते रितेसे, मी खोल आत गिळले ओठात साठलेले. ते बडबडून सगळे झाले रिते रितेसे, मी खोल आत गिळले ओठात साठलेले. मृत्यू तुझी जरुरी उरली न सर्व ठाई, मृत्यू तुझी जरुरी उरली न सर्व ठाई, काही सजीव येथे मेल्या विनाच मेले. मृत्यू तुझी जरुरी उरली न सर्व ठाई, काही सजीव येथे मेल्या विनाच मेले. एक एक कार्यकर्ता घडवायचा पुढारी, एक एक कार्यकर्ता घडवायचा पुढारी, आता अनेक चमचे म्हणती स्वतः सचेले. एक एक कार्यकर्ता घडवायचा पुढारी, आता अनेक चमचे म्हणती स्वतः सचेले. ही झुंड टोणग्यांची भलती लबाडा आहे, ही झुंड टोणग्यांची भलती लबाडा आहे, आले तर पांघरोनी हे व्याघ्रचर्म हेले. ही झुंड टोणग्यांची भलती लबाडा आहे, आले तर पांघरोनी हे व्याघ्रचर्म हेले. या एकटेपणाने हे एक टो हे टोक गाठलेले, या एकटेपणाने हे टोक गाठलेले, नुकतेच मी मलाही माझ्यामधून नेले. या एकटेपणाने हे टोक गाठलेले, नुकतेच मी मलाही माझ्यामधून नेले. सत्ता हपापलेली बाजार मांडण्याला, सत्ता हपापलेली बाजार मांडण्याला, घोड्यानुसार त्यांनी हे बांधले तबेले. सत्ता हपापलेली बाजार मांडण्याला, घोड्यानुसार त्यांनी हे बांधले तबेले. आता किचन चकाके झाकून घेत ट्रॉली, आता किचन चकाके झाकून घेत ट्रॉली. दुर्मिळ होत गेले हंडा रवी तपेले, दुर्मिळ होत गेले हंडा रवी तपेले. मी टाळली तरीही होतेच वाटमारी, मी टाळली तरीही होतेच वाटमारी. रस्त्याकडेच भरले होते नवीन ठेले, मी टाळली तरीही होतेच वाटमारी. रस्त्याकडेच भरले होते नवीन ठेले. शोधायला मला मी पन्नास फोन केले, नुसतीच रिंग झाली अन नेटवर्क गेले, नुसतीच रिंग झाली अन नेटवर्क गेले. धन्यवाद.